मला वाटलं होतं तू आज नाही भेटणार.
काय? हम्म तुला असं वाटलं तरी कसं काय? तुला नाही म्हणजे तुला न भेटता मी राहू शकते का?
कस काय म्हणजे तर काय झालं राहायला?
नाही राहू शकत मी.
अरे काय नसतं असं, फक्त म्हणते तू.
काय म्हणते म्हणजे मी तुझ्यावर प्रेम नाही करत?
करते पण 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 काय नाही.
काय पण
होय, पोह येतं का तुला?
काय नाही.
चल तुला पोहाय शिकवतो.
गप बाबा, बुडवशील मला, मी नाही यायचं.
आईला तू एवढा जीव आहे तुला बुडवीन वय.
आपण मला नाही येत बाबा, मला पाण्याची लय भीती वाटते.
चल तिथं तळ्यावर चल, मी आहे ना. चल चल
ऋषार नको बाबा, पाण्याची लय भीती वाटते मला.
चल, काय नाही होत, मी आहे ना.
तू सारखं पाण्याजवळच आणतो बसायला.
अरे इथं गरम नाही होत, आधी ऊन किती दिसतंय का तुला? चल
ऋषी लय नको ना आतमध्ये.
काय नाही होत, चल.
थांब येऊ दे मला.
माही जा
सावकाश. तू मला पाडणार आहे नक्की.
नाही पाडीत बर बाळा. हे बघ गोडा. बस.
कुठं बघ इथं?
हा बस तिथं बस की पुढं.
इथं नाही बाबा, त्याच्यावर नाही बसायचं.
हा जाऊ दे, बस इथंच बस.
बघ तुझ्यासाठी इथं आले मी. पाणी पाण्याची मला किती भीती वाटते माहिती का?
त्याला काय होतंय?
तर काय होतंय तुला? काय होतंय मग?
लय नको हाणू बरं का तू, आधी सांगतो, मेकअप खराब होतोय.
मग तू आणलंय ना मग पाण्यात.
हा दोनदा झालाय आता तुझं.
हा मी <laughs> जाऊ दे मग, तुझ्या नाही दुसरं कोणाच तरी उडवते, जाऊ दे.
काय कोणाची उडी होती?
तुला नाही आवडत म्हणल्यावर.
तीन. तुला मग आता दुसरा पाहिजे का?
<laughs> आता कसा लगेच राग येतोय बाई.
मारू का इथं बुडून? काय नाही बाई.
ऋषी आयुष्यात आहे ना काही नसलं तरी चालेल, फक्त तू आणि मी पाहिजे.
काय
काय बघतो?
बाकीची कुठे सोडायची?
बाकीच्यांची काय गरज आहे तुला मी असताना?
तू हाणू नको बरं का, तुला सांगतोय, मेकअप खराब होतोय.
<laughs> बस का आता चेष्टात बोलत नाही मी.
दू का तो तोंड?
म्हणजे तुला सिरियस पण बोलायचं नाही का आता?
नाही बोल ना, बोल. काय बोलाय सिरियस?
जाऊ दे, तू सिरियस घेत नाही मग काय.
अयो आता सिरियस घेतलं तर म्हणते चेष्टा नाही की. आता चेष्टा केली तर म्हणते मग सिरियस हो.
मी कधी म्हणलं?
कालच बोलली तू
काल काय म्हंटल मी तुला?
सिरियस नको घेऊ म्हणून.
मग ते तसं होतं म्हणून ते म्हणले.
आणि आता असं का?
जाऊ दे.
अय काजल, चल ना आपण तिकडे जाऊ.
काय कुठं तिकडं?
तिकडे जाऊ ना, तिकडे अजून भारी, अजून पाणी.
अयो पाण्यात होय अजून परत?
चल उचलून नेन मग नाही म्हणते.
नाही बाबा मला नाही यायचं.
चल
बाबा हात दे.
उठ.
चल. आज नुसतं पाण्यातच फिरवतो काय मला?
चल चंद्रावर.
नको ऋषी, उचलून घे ना,
काय आता उचलून का?
मी नाही चालणार त्याच्यातून.
बर चल.
थांब मग. <laughs>
काय होतंय?
नाही आता
चल
सावकाश बरं का, सावकाश नको
टाकू पाण्या, टाकू शकतोय.
नको बरं का.
हो,
थांब, माझी चप्पल पडली, थांब ना.
काय खरं नाही लागा तुझं. तुला चप्पल सांभाळत आहे ना, मला कधी सांभाळायची? चल आता.
तुला बरंच सांभाळावं लागेल ऋषी. आता नाही चालायचं मला इथून.
काय आता?
आ थांब
चल.
लयच आहे माझं.
नाही थोडंच आहे. तू कुठलंही खाती तर का? तुझ्यासोबत दिवस घातला ना असं लय भारी वाटतं. असंच माझ्यासाठी रोज येत जा ना.
रोज नाही, मला तुझ्यासोबत आयुष्यच घालवायचंय.
खरं सांग का तुला, असं तुझ्या इतकी प्रेम करणारी मुलगी मी अजून पाहिलीच नाही, पाहिलीच नाही.
काय आणि कोणी करू पण शकणार नाही. माझं प्रेम आहे ना बाकीच्या मुलींपेक्षा खूप वेगळं आहे.
हाय ना, आजच्या दुनियेत तुझ्यासारखी प्रेम करणारी भेटूच शकत नाही. सगळ्यांना टाइमपासच पाहिजे.
हम्म खरं?
आता खोटं बोलन का?
गप. काय असं वेगळं आहे सांग बरं माझ्यात.
खरं सांग का, शब्दात सांगताच येणार नाही इतकी वेगळी आहेस तू.
हम्म ऋषी मी काय म्हणते माहितीये का, आता ना लवकर तू सेट हो ना कुठेतरी, आपण लवकर लग्न करू.
काय
मला असं नाही भेटायचं तुला, मला ना लवकर लग्न करायचंय आणि तुझ्यासोबतच करायचंय.
आता आता तुला पण माहिती आहे ना काजल, बघतोय मी जॉबचं, जातोय रोज, लागेल एखाद दिवशी होईन. होय काजल,
मी तुला काय म्हंटल, आपल्याला इथं नाही राहायचं लग्न झाल्यावर, शहरात जाऊ.
काय
ह्या लोकांपेक्षा ना खूप वेगळं राहू आपण.
वेगळं काय राहणार तवा?
वेगळं म्हणजे
शहरात जाऊ, तुला जॉब करावा लागेल पण
मग मी करणार की, मग शिकते कशासाठी मी?
तू जॉब करणार, मी पोरं सांभाळणार.
काय पण.
हा, काय नाव ठेवायचं पोरांचं?
हम्म, तू सांग.
नाही तू सांग, तुझ्या मर्जीने
हम्म हम्म
सांग की काय नाव ठेवायची.
जाऊ दे, तेव्हा सांगा.
तो का आता काय?
तुझ्या काना सांग का? चालतंय ना
हा, तशी हुशार आहे बरं का तू.
मग?
तू एवढा विचार आधीच केलता का? पोर नावन
जाऊ दे, मग नाही करणार का?
तो राग आला नाही? कर ना कर ना.
तुझ्यावरती एवढं प्रेम केलं मग तेवढं नाही करणार का मी?
अयो आता काय करणार, एवढं प्रेम.
हम्म काय काय
बरं का काजल, खरं सांगू का, तू ना आज लय भारी दिसते.
खरं होय तुझं आपलं काहीतरीच गप, नको खोटं बोलू.
हम्म काय तरीच काय तवा
तू रोजच असं म्हणतो मग.
हायच भारी म्हणून म्हणतो, उगाच कसं म्हणेन.
हम्म
होय, उद्या उद्या येणार ना परत
काय काय उद्या? नाही उद्या नाही, पण तुला आता कधीच नाही भेटणार.
का?
असं
तो कथा असं नाही बाबा.
चेष्टा केली रे, तुला माहिती ना तुला भेटल्याशिवाय मला नाही करमत.
हम्म
काय रे?
हॅलो.
हा.
तायडी कुठे गेली?
अरे कॉलेजला गेली, कुठे जायची रे आधी?
कॉलेज काय म्हणजे बाबळी खाली काय?
म्हणजे
अरे ऋषाला घेऊन बसली तिथं गळ्यात गळ्यात हात टाकून.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं बाई, माझ्या डोळे फुटलं काय?
तो पाहिलं काय?
आता फोटो काढून घेतलाय काय, व्हायरल करू काय?
ह्या आईला नक्की तायडीच आहे का?
आता काय मागून बघितलं तरी तीच राहणार आहे ना.
थांब, तिथं आलोच मी.
मी नाही थांबत, मला नाही एवढा सवड. तुझं तू बघ.
चालतंय.
होय काजल,
काय?
कधी करायचं मग लग्न?
आता मी तर म्हणलं, मी तर कधी पण तयार आहे.
आहे पण मी अजून सेटल नाही ना, तू थोडीच नाही बरं झोपडीत राहणार आहे.
कधी होणार मग तू सेटल?
कधी म्हणजे?
दादा, दादा नको ना.
सर तू इथं कॉलेज आहे का तुझं? हो इकडं तू हे उद्योग करते तू, याच्यासाठी कॉलेजला पाठवलंय का तुला?
प्रेम आहे माझं त्याच्यावर.
प्रेम असलं प्रेम वावरात येऊन हा तुला आहे ना गावात चल, तुझा नाही तंगड मोडलं तर बोल मग. काय गे तू हे उद्योग करायला आली का इथं?
आ दादा,
हा हे उद्योग करायला आली का तू? याच्यासाठी कॉलेज पाहिजे तुला? तिकडं आम्ही रानात आदबून आदबून कॉलेजला पाठवतोय तुला, तुझ्यासाठी आता लग्नाला पोरं बघणार आहे आम्ही.
मला नाही करायचं कोणासोबत लग्न.
मग कोणाशी ह्याच्याशी करायचंय काय?
हा.
हे तुला काय लाज लाज बीज वाटते का नाही? हा
तिला कशाला हानता करायची मला पण त्या बरं
ए तू मध्ये बोल नको बर का, लय तोंड फुटलं काय तुला बी?
प्रेम आहे आमचं.
प्रेम आहे का तुमचं? प्रेम आहे? लय लय प्रेम करणार झालं का तू? होय, आजपासून तुझं कॉलेज बंद. तुला शिवण काम क्लास कर म्हणलं, दुसरं काहीतरी कर म्हणलं तर तुला कॉम्प्युटर क्लास पाहिजे. हा कॉम्प्युटर क्लास आहे का तुझा? ह्याच्यासाठी कॉलेज लागते का तुला? अरे कॉलेज शिकायसाठी असतं तुमच्या लक्षात तरी आहे का? अरे नुसतं पोरं घेऊन हिंडायचं. सांगाव तरी कसं, आम्हालाच लाज वाटायला लागली आता तुला बोलायची. तोंडगे तुझं आहे ना कॉलेज तर बंद, घराच्या बाहेर जरी निघली ना तू एक अशी टाकर कार खाली परत. अरे तुझ्या भावाला अजून कोण उलट पालट बोललं नाही, वर नजर करून बघत नाही, आणि ह्यो ह्यो मला म्हणतोय माझ्या बहिणीशी लग्न करायचंय. लायकी आहे का याची? रुपडी कमवायची अक्कल आहे का? अरे ह्यो बापाच्या पैशावर जगतोय अजून, याच्या गाडीत पेट्रोल बापाचं आहे, हे शर्ट आणि पॅन्ट बाप खरेदी करून देतोय, हे तुला सांभाळणार आहे का? का आम्ही गाडू आहे तुला पोरग बघणार? चल घरी, चल पहिली घरी तू.
आणि तू परत हिच्या आजूबाजूला दिसला ना, गुडघ्यापासून पाय मोडीन आणि कोपऱ्यापासून हात मोडीन, कळलं का? चल चल
आ दादा.
चल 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 पुढं. आई
काय झालं?
इकडे
आले ना,
इकडे तू.
आले ना. काय झालं?
काय झालं हिला विचार कुठे गेलती सांग.
हा, कुठे गेलती? कॉलेजला गेलती ना?
हा कॉलेजला गेलती.
काय का म्हणून आणतो?
त्या ऋषाबरोबर हिंडत होतो वावरात बसून.
होय. हा, चांगलं झिपऱ्या हा चांगलं तोडून काढायला पाहिजे चांगले.
नाही.
हा
काय आणती तिला फटकावली चांगली आणि त्या ऋषाला फटकावलाय.
होय होय, फटकाय चांगलं पाहिजे, ते पिंढऱ्या साळा पाहिजे चांगले.
पिंढऱ्या पिंढऱ्याला एक काम कर, हिचं कॉलेज विलेज उद्यापासून बंद.
हा, उद्यापासून चांगलं कांदा लावायला नेते तिला उन्हात चांगले तळायला.
काय कांद बिंद नको, तिकडे जखमारीत बसन.
मग
एक काम करतो, हिला सरळ आत्याकडे नेतो आणि तिकडेच सोडून येतो.
हा,
काय ते असला कोर्स बिर्स नावाला करीन तीन महिने, आणि तो कोर्स झाला का, तो कोर्स झाला का सरळ हिचं लग्न उरकून टाकायचं.
तोंड बघ कसं होतंय तिथं.
तो अजिबात आता मधी बोलायचं नाही.
ह्यासाठी कॉलेजला जाते का तू? हा, काही आकलीचा पत्ते आहे का काय?
नाही आय.
हा हा, कॉलेजच्या नावाखाली चांगलं तुझी कामं चालल्यात आहे का नाही? हा, बरं आहे का आता झाली समाधान तुझी? हा हा, चांगली झिपरी जर झाडाला बांधा टांगावं लागेल मग मुंगाईच्या झाडाला, मग तेव्हा कळन तुला. हा, आता रडायचं थेर करती. हा,
तुला तर लय विश्वास तिच्यावर. घे आता.
चांगला विश्वासाचा गैरफायदा केला तिने काय. हा, आता लागली फुसफुस करायला म्हशी
आता एक काम कर, हिच आहे ना थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही माझी, कळलं का? बॅगा बिगा भरीच्या आणि हिला आत्ताच्या आत्ता काढून दे,
दे हाकलून तिला चांगली.
ते तयार करून ठेव, मी आलो तोवर जाऊन.
बरं झालं तुझी मनाचा मनाचे समाधान. आता थोडं तुमच्या मनाने कसं व्हायचं, कसं करायचं तसं. डोक्याच्या बाहेरची केस ही.
काय बघत ये जा ना कापडावर आली इथून पहिली.
निघा गप्पा सणा.
बघ आहे का तिकडं?
कुठं बघायची बाय आता तिला?
ये बरं इकडे.
बघावं लागणार आता कुठतरी. बसली असून कुठतरी लपून. तिला डोकं असं बसली असते का?
आईला हिने एक लय ताप दिलाय बर का आई.
नाही ना तिथं, नाही ना कुठं.
कुठं बसलंय काय माहिती, कुठं गेलंय काय माहिती.
आता बघावं लागन कसं म्हणून जमन का?
काजल,
आव म्हणे का ती बामटी
ए काजल, दिसत आहे का कुठं तुला?
नाही ना दिसत, बघावं लागन.
या आईला. काजल, अय काजल, काजल, काजल,
आव म्हणे का ती जवळ आलं तरी
काय
नको बाय.
उठ, काय करते इथं?
इथं बसली होई
जीवनारड्यात आला ना पर आमच्या.
कवाच जरा शिव देतो
बघ तू ही गाबडी.
जिथं पार हिरी पशी येऊन बसली,
काय ग गाबडे, घरदार सोडून इकडे कुठं बसली?
इथं आपल्याच रानात बसले ना दादा.
बरी चांगल्या जागेवर बसली.
आणि आवाज देतोय आम्ही, वध येता येत नाही का तुला एवढ्या वेळ? हा
आमचे पाय गळून गेले बघून बघून.
काय कोणाशी बोलत होती फोनवर?
फोन नाही मी को- कोणाला लावला
मग फोन कशाला लागतोय तुला?
आता माझच.
खरं सांग, त्याच त्याच गाबड्या बरोबर बोलत होती ना?
नाही दादा, मी खरंच फोन नाही लावला.
चोप चांगले चोप हो.
तुला आहे ना मी विहिरीत ढकलून दिल बर का.